नमस्कार सर.
नमस्कार.
अ, प्रथम आपलं नाव आणि आपण कुठून आलात तेवढं सांगा.
मी योगेश जोरी, जांबूत तालुका, शिरूर, जिल्हा पुणे येथून आलो.
अच्छा, अ, उपचाराच्या पूर्वी आपल्याला काय काय त्रास होतो?
उपचाराच्या पूर्वी मला पाच दोन पावले चालायला त्रास होत होता, बसायला त्रास होत होता आणि बसल्यानंतर कमरेला, पायाला रग लागत होती. पाच मिनटंही बसता येत नव्हतं.
अच्छा. अच्छा, अ, काय आजार काय सांगण्यात आला होता?
मला मणक्यात अ, शिर दाबल्यामुळे अ, त्रास होत होता.
अच्छा, आणि आता उपचारानंतर तुम्हाला कसं वाटतं?
आता उपचारानंतर मला तीन महिन्याच्या उपचारानंतर मला आता पंच्याऐंशी ते नव्वद टक्के फरक झाल्यासारखं व म्हणजे सगळा फरक झालेला आहे आणि मला चालायला वगैरे त्रास होत नाही, आता बसायला त्रास होत नाही. सगळं व्यवस्थित आता उपचारानंतर झालेलं आहे.
अच्छा, आपल्या उपचार पद्धतीबद्दल तुम्ही काय सांगा?
अं, तुम आपला मी या दवाखान्यात आल्यानंतर ते डॉक्टरांची ट्रीटमेंट, आयुर्वेदिक गोळ्या, औषधे, अ, दहा बारा प्रकारच्या थेरपी आणि या सर्वांनी झालेला फरक अ, यामुळे मला आता चांगल्यापैकी आराम वाटतो वाटत असून आता व्यवस्थित आहे.
अ, या मणक्याच्या आजार असलेल्या रुग्णांसाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
मणक्याचा आजार असणाऱ्या रुग्णांसाठी हे Unity Ortho Care Spine Clinic हे उत्तम पर्याय आहे आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा.